नमस्कार, माझं नाव योगेश्वर आहेर, निजूळ सीड्स प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर. तर आज आपण आलेलो आहोत गाव शिवपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आज आपण ज्या प्लॉटवर उभे आहोत ते प प्लॉट आद्या या वाहनाचा प्लॉट आहे. तर आद्या या वाहनाचे वैशिष्ट्य मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहेत. तर आद्या हे वाहन जे आहेत हे लवकर येणारं वाहन आहे. एकशे पंचेचाळीस ते एकशे चाळीस दिवसामध्ये हे पूर्ण आपल्या हातामध्ये येतं. आद्या या वाहनाची बोल साईज चांगली आहे, बोल साईज मोठी आहे. आद्या या वाहनाचे पानं जे आहेत ते छोटे छोटे असल्या कारणानं या याच्यावर आद्या या वाहनावर रस शोषण करणारे किडी फार कमी प्रमाणात येतात. आणि आद्या हे वाहन सगळ्या जमिनीत सूट होणारं वाहन आहेत. हलक्या, भारी, मीडियम सगळ्या जमिनीत सूट होणारं वाहन आहेत आणि सगळ्या वातावरणात सूट होणारं आद्या हे वाहन आहे. आद्या हे वाहन शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी ठरणारं वाहन आहे, कारण सगळ्या जमिनीत, सगळ्या वातावरणात, सगळ्या प्रकारच्या मॅनेजमेंटमध्ये आद्या हे वाहन चांगल्या प्रकारे येतात. तर आपण बघू शकतात, आपण आज आद्याच्या प्लॉटवर आहोत आणि हे आद्याचा जो प्लॉट आहे हा नव्वद दिवसाचा प्लॉट आहे आणि नव्वद दिवसामध्ये या प्लॉटला नव्वद कैऱ्या पूर्ण परिपक्व झालेल्या आज आपल्याला दिसून येत आहे. कैऱ्याची साईज मोठी आहे, सकिंग टॉलरंट आहे आणि सगळ्या जमिनीत सूट होणारं, सगळ्या मॅनेजमेंटमध्ये येणारं हे आद्या वाहन आहेत. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की येणाऱ्या हंगामामध्ये आद्या ह्या वाहन आपल्या शेतामध्ये लावून चांगलं चांगलं उत्पन्न घेण्याचा आपण प्रयत्न करावा. धन्यवाद.